हिंदू धर्मानुसार बाल गोपाळ हे अनेक घरांमध्ये विराजमान असतात आणि यांची दररोज पूजा देखील केली जाते. पण तुम्हाला माहित आहे का की त्यांच्या पूजेमध्ये काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे? तुम्हाला हे 5 नियम माहित नसतील तर नक्की जाणून घ्या. ज्या घरात बाल गोपाळ असतील त्यांनी सकाळी लवकर उठल्यानंतर दररोजचे कामातून निवृत्त झाल्यावर स्वच्छ कपडे परिधान करून घराचे मंदिर अवश्य स्वच्छ करावे. शिवाय दिवसाप्रमाणे वेगवेगळ्या रंगाचे परिधान कृष्णाला देखील घालावे, जसे की सोमवारी पांढरा, मंगळवारी लाल, बुधवारी हिरवा, गुरुवारी पिवळा, शुक्रवारी केशरी, शनिवारी निळा आणि रविवारी लाल. तर चला इथे जाणून घेऊया काही उपयुक्त गोष्टी किंवा काही 5 खास नियम पूजा करण्याचे. बाल गोपाळाच्या पूजेमध्ये वापरण्यात येणारे सर्व पदार्थ शुद्ध असल्याची खात्री करावी. दररोज गंगाजल आणि स्वच्छ पाण्याने आंघोळ केल्यानंतरच बालगोपाळाचे कपडे रोज बदलावे. त्यांना चंदनाचा टिळा लावावा आणि शृंगार करताना कानातले, मनगटात ब्रेसलेट, बासरी आणि हातात मोरपंख याचा अवश्य समावेश करावा. बालगोपाळाला तुळशीचे पानं आवडतात, तसंच खायला खडी साखर आणि लोणी आवडते, म्हणून दररोज प्रसाद म्हणून याचा समावेश नक्कीच करावा. शिवाय इतर मिठाई, पंजरी आणि फळे हे देखील अर्पण करावीत. तसंच जर घरात बालगोपाळ असतील तर तेथील कुटुंबातील सदस्यांनी मांस, मद्य याचे सेवन करू नये. तसंच निंदनीय वर्तन आणि अनैतिक पदार्थ टाळावेत आणि त्यांना अर्पण केल्यानंतरच भोजन करावे. तसेच रोज सकाळी आणि संध्याकाळी त्यांची आरती करावी आणि त्यांना झोपवल्यानंतरच झोपावे.